मित्रांनो, तर कळक घेतलाय, आता कळक बिळक धुवायचा आहे हां गुढीपाडव्यासाठीचा. तर चला, गुढी उभारण्यासाठी जो कळक लागतोय तो कळक पण घेतलाय. आता किती लांब कळक आहे छोटासा. आता त्याच्या साह्याने मोहर असणारा लिंबाचा पाला घेतलाय. आता नवीन वर्ष आहे मराठी, कुठला महिना चालू झाला मराठीतला सांग बरं? हां, चैत्र होय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना मराठी नऊ वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याचा दिवस आहे आज. तर मराठी नवीन वर्ष सुरू होते, त्यानिमित्त तुम्हाला शुभेच्छा. आणि चला आजच्या ब्लॉगमध्ये आपण गुढी कशी उभारतोय, काय कसं उभारतोय, कशा प्रकारे आमच्या इथं गुढी उभारतात ती तुम्हाला दाखवतो आणि तुमच्या इथं कशी उभारतात ती तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. तर चला पाहूया काय करतोय दिवसभरात आज. मित्रांनो, तुम्ही असंच निवांत बसलो होतो तर जिगल्या आलाय लगेच. जिगल्याला असं हे केलं ते डोक्यावर हात फिरवला की त्याला लय भारी वाटतं. आणि मांजर आहे आमचं, ह्याचं नाव सुजी आणि ह्याचं नाव जिगलर आहे. जिगलर कशामुळे ठेवलं आहे आम्ही दो हे किती दोन हजार एकोणीसला पाळायला आम्ही बारकं म्हणजे रोडवरनं फिरतं कुत्रंचं पिल्लू आणलं होतं आणि पाळलं होतं. त्यावेळेस डब्ल्यू डब्ल्यू ई लय पाहत होती घरची, त्यातला जिगलर लय आवडायचा, त्यामुळे जिगलर नाव ठेवलं आहे. तर आणि ही मांजर तर असंच देऊन गेले आमच्या आजीला. आजीला हौस होती पाळायची, लय उंदरं झाली होती म्हणजे आजी ज्यात, तर आजीने आणलं होतं त्यावेळेस. म्हणजे काय झालं होतं बेसिकली, एक आजी ज्या खोलीत थांबते त्या खोलीत साप निघाला होता, तिथं उंदराची पिल्लं होती, म्हणजे ती स्टोर रूमसारखंच वापरत होतं, लय सामान पडलं होतं. दोन रूम आहेत त्या आत बाहेर, त्यातल्या आतल्या रूममध्ये सामान होतं, बाहेर बाहेरच्या रूममध्ये खोट वगैरे मोकळंच होतं, पण आतल्या रूम लय उंदरं होती, त्यामुळं मांजर आणलंय. त्याचं नाव सुजी. सुजी सुजी. मांजराला एवढं काही कळत नाही, तसं जिगल्याला सगळं कळतंय. जिगो वो यो. मित्रांनो, तर गुढीपाडव्याचं पहिलं टास्क असतंय की कळक, म्हणजे गुढी उभारण्यासाठी लागणारा कळक हुडकायचा. तर आपला कळक आहे मोठाच मोठा, तर तो कळक पहिला आणाय जाऊया. आबा ऑलरेडीच आलेत. कुठे आहे कळक आबा? चला इथं आमच्या चुलत्यांचं काम चाललंय, बघूया कसं आहे, त्यांना बी दिसल व्हिडिओमध्ये काय झाले काय नाही. पुण्याला असतात ते. क्लीन बीमपर्यंत कॉलम पाहिल्यात. ओके, इकडे आहे का कळक? आता मागं कशासाठी आलोय हे, तर मोहर असणारा लिंबाचा पाला हा गुढीपाडव्यासाठी लागतो. तर मोहर असणारा लिंबाचा पाला जरा मुश्किल दिसतोय, तरी हाय हाय की इथं मोहर.
हो काय ह्याला बी आहे, ह्याला बी काढायचं कसं काय. तर आबा काय महत्व आहे मोहर मोहर असणार लिंबाच्या पाल्याचं गुढीपाडव्या दिवशी? हां, आमचे आबा काय बोलत नाही व्हिडिओमध्ये.
जोरात हाण नुसतं.
बस का, अजून एक मारू.
अजून एक खान.
मित्रांनो, अशा प्रकारे कळकाच्या साह्याने, हा म्हणजे इथं काम चाललंय तिथलाच कळक आहे, तर त्या साह्याने आपण छोटंसं आता त्याच्या साह्याने मोहर असणारा लिंबाचा पाला घेतलाय. आता कळक घ्यायचा आहे, कळक धुवायचा आहे. चलो मित्रांनो, तर कळक घेतलाय, आता कळक बिळक धुवायचा आहे हां गुढीपाडव्यासाठीचा. तर चला, गुढी उभारण्यासाठी जो कळक लागतोय तो कळक पण घेतलाय. आता किती लांब कळक आहे ते तुम्हाला हा दाखवतो. कळक बिळक धुवायला लागल. ओके चला, भरपूर लांब असा कळक आहे. पाहू शकता ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत इतका मोठा कळक आहे. तर कळक धुवून घेऊया. तर मित्रांनो, कळक धुवायचा चालू आहे काम आता. ओके मग हा
आणि इकडं काय ते करतो करतो.
गुढी प पाडव्याचं महत्व काय आबा? हा हा आबा नो रिएक्शन. चला मित्रांनो, तर आता आमची आई आली गुढी उभरायला. आई काय म्हणशील?
तुझं तर लय बाप्पा येड्यावानी.
तुझं तर लय येड्यावानी सोडून दुसरं काय का दर एक कलश
चला आधी बांधायला दोरी. थांब की, थांब, मी दोरी आणते.
दुरी आणते आण. आईने चांगली ठेवून इथली साडी काढलेली दिसते.
धर धर. येड्यावानी ठेवून इथली साडी काय.
तर मित्रांनो, तुम्हाला गुढीपाडव्याचं महत्त्व मी सांगतो थोड्या वेळात. गुढीपाडवा म्हणजे खरं सांगायचं म्हणजे तर मराठी नवीन वर्ष.
कुठे इथंच हे करा.
आई आई
बांधता गेलं.
नवीन वर्ष आहे मराठी. कुठला महिना चालू झाला मराठीतला सांग बरं? हा, चैत्र होय.
चैत्र. हम्म.
पहिले ब बैलांना वगैरे शिंगाला रंग देत होते काय? गुढीपाडव्याला बैल बैल धुत होती ना?
हे पोळ्याला धुते.
हा, अरे गुढीपाडव्याला बी धुत होते अण्णा. सुट्टी द्यायची बैलांना नांगरटीला याला का नाही?
इथं बांधायला का ठेव?
काय इंटरेस्टेड नाहीये कोण व्हिडिओ मध्ये बोलण्यासाठी.
ती करा की कळप उभा करा.
कलश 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 राहिला, कलश कलश म्हणतात.
त्यालाच बांधा पडू नये म्हणून.
चला तुम्हाला फायनल उभा आल्यावर दाखवतो आता. धर
हे सर खाली काही कळत ते.
सारखा.
तिथं दोरी बांधायला का ते? काय झालं? उदबत्ती आता कुठं लाव? लाव का इथंच?
हां
एक तुळशी लावते. दर तुला पण लावते.
हां या आधी एक फोटो काढू आपण सगळ्यांचा जी की गोडीपाशी एक फोटो काढू.
या मित्रांनो, तर आज बारामतीला चाललोय मी. तर चला जाऊया बारामती. का चाललोय बारामतीला ते सांगतो तुम्हाला गाडीवर जाताना. हम्म, तर आदित्य येतोय का नाही? झालं का रे? मित्रांनो, तर फायनली बारामतीला निघालो आपण. बारामती आता फार उंडवडीत आलो, परत लक्षात आलं मला व्हिडिओ काढायचा. आपण बारामतीला कशासाठी चाललोय? तर यश आहे आमचा, म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे, तर जरा आजारी होता, म्हणजे त्यामुळे तो दवाखान्यात ॲडमिट आहे, तर त्याला डबा घेऊन चाललोय. म्हणजे भाऊ, वहिनी आणि यश असे तिघं आहेत इथं, त्यांचा डबा घेऊन चाललोय बारामतीला. तर माझ्याबरोबर आदित्य आहे, आदित्य आणि मी निघालोय. ओके, चलो बारामतीत गेल्यावर भेटूया. मित्रांनो, तर बारामतीत पोहोचलोय. तर पाहू शकता बारामतीचं बस स्टँड एक नंबर आहे भाऊ. रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनच म्हणतो, एअरपोर्ट पेक्षा भारी आहे बस स्टँड बारामतीचं. नाद का. तर चला आता चाललोय दवाखान्यात, थोड्याच अंतरावर दवाखाना आहे, तर चला जाऊया. मित्रांनो, तर आलोय हॉस्पिटलमध्ये. इथं वय ते वयच्या मधले होय ना, तर चला जाऊया, भेटूया. यश काय म्हणतोय बघूया. मित्रांनो, तर पोचलोय आता हॉस्पिटलला, बघूया काय होते. दे- देवडे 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 यश देवडे. ओके, चल.
मग किती काय म्हणले मी आंघोळीला गेली, तिथं आंघोळ करायला गेली.
यश जायचे संध्याकाळी मग तो म्हणतोय. मित्रांनो, तो बारामतीला जाऊन आलेलो आहे आता. तर आता भेटून आलो यशला, डबा वगैरे देऊन आलोय तिकडून. तर इथले टायर आहेत, हे टायर परवा दिवशी आणले होते फोर व्हीलरमध्ये. फोर व्हीलर त्याच्यावर सुप्याला गेलीच नाही, त्यामुळे इथंच पडलेत ते, दुकानात लागणार आहेत. तर तिथले चार टायर आता मी घेऊन जाणार आहे. तसे तर सगळे पण जाऊन घेऊन जाऊ शकतोय, पण लय ऊन बी नाही आपलं, चारच नेतो. चला कसं नेतोय टायर तुम्हाला पण दाखवतो. मित्रांनो, तर टायर कसे नेतात ते तुम्हाला दाखवतो आता. एक आहे.
पोळ्याच लाटायच्या राहिल्या. हा.
तर मित्रांनो अशा प्रकारे टायर ठेवलं. आमची आजी भांडणं करायला लागली माझ्याबरोबर. आजी लय भांडणं करायची सवय लोकांबरोबर.
लाज नाही मला देता येते. चला रे बाबा, देवी चला जा.
मित्रांनो तर मी मगासपासून जवळपास दोन ते अडीच तास झालं जे आपल्याला डी एम मेसेज आले होते ते चेक करत होतो. अजून संपा नाहीत, अजून संपा नाहीत. आणि खूप सारे जण भाऊ अष्टविनायक यात्रेच्या वेळेस मी पाहिले असते म्हणजे सगळ्यांना रिप्लाय वगैरे करत जर गेलो असतो तर खूप सारे जण भाऊ भेटले असते. पण मला त्यावेळेस टाईमच नव्हता. गाडी चालवायची, व्हिडिओ एडिट करायचे, री यूट्यूबला व्हिडिओ टाकायचे, इंस्टाग्रामला रील टाकायची, स्टोरी टाकायची, पोस्ट टाकायची, गाडी चालवायची, जेवण बिवण लई कुटाने असतात, त्यातच वेळ गेला. नाही तर सगळ्यांच्या खूप प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गणपतीच्या तिथनं भाऊ आपला कोणताही व्हिडिओ पाहणार आहे की ह्या ह्या गणपतीला आल्यावर आपल्याला भेटायचं आहे, नंबर दिलेत काहींनी, तर सगळ्यांचे धन्यवाद ज्यांनी ज्यांनी मनापासून ज्यांनी नंबर वगैरे दिलेत. तर तर चला आत्ताशी थोडेच झालेत, त्यातले काहींना रिप्लाय दिला. आणि मेन म्हणजे डी एम पाहिला पाहिजेत माहिती का. दोन मला प्रमोशन आले होते, दोन प्रमोशन आले होते, दोन्ही केले असते मी. म्हणजे ते कसे होते ब्रँड ह्याचे कपड्याचे होते, क कपडे घालायचे आणि त्याचा रिव्ह्यू करायचे होते, असे होते. तर काय जाऊ दे आता, आता कळलंय मला की आपलं मेसेज पाहिले पाहिजे डेलीच्या डेली, कोण कोण करते काय, ब्रँड प्रमोशन पण येऊ शकते असे. चला जाऊया, इंस्टाग्रामचं सांगतोय मी. तर चला जाऊया घरी, आता आठ वाजल्यात. मित्रांनो तर संध्याकाळची वेळ झाली, जेवण वगैरे झालं तर गुढीपाडव्यानिमित्त सगळ्यांच्याच घरी पोळ्या असतात, तर आमच्या घरी पण पुरणपोळ्याच होत्या, तर पोळ्या वगैरे खाल्ल्यात आता. त्यावेळेस मग बरोबर कॅमेरा चार्जिंगला लावला होता आणि आता आठवलं मला की एडिट करताना ब्लॉग संपवायचा राहिला आहे. तर चला इथंच खोटावर झोपतो, एकदम हवेशीर हवा लागते. आणि आमच्या इथं काही बिबट्या वगैरेची भीती नसती. आमच्या इथं आमचा डॉग आहे जिगलर, तो झोपतोय का इथं. इथं मी वरती असतो आणि त्याला खाली टाकलेलं असतं, ती माझ्या उशाला झोपलेलं असतं, त्यामुळं काही भीती नसती. चला तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.